श्री गुरूचरित्र अध्याय 11 मराठी भावार्थ. पूर्वी कुरवपूर येथे जी विप्र स्त्री शनिप्रदोष समयी शिवपूजा करीत असे व श्रीपादांची पूजा करीत असे, तो कथाभाग अध्याय 8 मध्ये आहे. या विप्र स्त्रीचा कालांतराने मृत्यू झाला. पुढील जन्मात ती कारंजगावला वाजसनेय शाखेच्या ब्राह्मण कुळात जन्माला आली. तिच्या जातकाप्रमाणे तिचे नाव तिच्या मातापित्यांनी अंबाभवानी असे ठेवले. ती आपल्या मातापित्यांच्या प्रेमळ सहवासात वाढत होती. पुढे ती उपवर झाल्यावर त्यांनी तिचा विवाह त्याच गावातील माधव नावाच्या एका सत्शील शिवभक्त ब्राह्मणाबरोबर लावून दिला. अंबाभवानी आपल्या सासरी आनंदाने व सुखाने नांदत होती. पूर्वजन्मीचे वासनेप्रमाणे तिला ईश्वरपूजनाची खूप आवड होती. प्रदोषसमयी ती पतीसह मनोभावे शिवपूजा करीत असे. वयाच्या 16व्या वर्षी ती गरोदर राहिली. तिला उत्तम डोहाळे लागले. ती ब्रह्मज्ञान बोलत असे. ईश्वर चिंतनात सदोदित मन गुंतवीत असे. 9 महिने पूर्ण झाल्यावर तिला मुलगा झाला. जन्मताच त्या बालकाने ओंकाराचा उच्चार केला. ज्योतिषी लोकांनी ग्रहयोग पाहून त्याचे भविष्य सांगितले. हा मुलगा मोठाच योगी पुरुष होणार. त्याच्या मार्गात कोणताही अडथळा आणू नका. सर्व काही याच्या मनाप्रमाणे होऊ दे. याच्या केवळ दर्शनाने पतित लोक पावन होतील. ही वार्ता गावातील सर्व लोकांना समजली व त्याला पाहण्यासाठी सर्वजण येऊ लागले. मुलगा 10 दिवसाचा झाल्यावर माधवाने त्याचे नामकरण केले. त्याचे पाळण्यातच नाव शालग्रामदेव असे ठेवले. नक्षत्र नाव नरहरी असे ठेवण्यात आले. पती पत्नी प्रेमाने त्या मुलाचे संगोपन करीत होती. एके दिवशी अंबाभवानी आपल्या पतीला म्हणाली, माझे दूध मुलाला पुरेसे पडत नाही, तरी बालकाला दूध पाजण्यासाठी एखादी दाही पाहावी किंवा एखादी म्हैस मिळत असेल तर आणावी. हे ऐकताच बालकाने आईच्या स्तनाला आपल्या उजव्या हाताने स्पर्श केला. त्याबरोबर दुधाच्या धारा वाहू लागल्या. पुढे अंबाभवानी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागली. तेव्हा तिच्या लक्षात आले की हा ओंकाराशिवाय काहीच बोलत नाही. म्हणून ज्योतिषाला व वैद्याला बोलावले व त्यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व प्रयत्न केले, पण काही उपयोग झाला नाही. मुलाच्या सक्षम आई नशिबाला दोष देऊ लागली. तेव्हा मुलाने खुणेने माझी मुंज करा, मग मी बोलेन असे सुचविले. तेव्हा माधवाने चांगला मुहूर्त पाहून मोठ्या थाटाने नरहरीची मुंज केली. भिक्षावळीच्या वेळी आईने त्याला भिक्षा माग असे सांगितले. भिक्षा वाढली त्यावेळी नरहरीने चारही वेदांचे प्रारंभ म्हणून दाखवले. लोकांना आश्चर्य वाटले. मुलाने मी ब्रह्मचारी राहून वेदाभ्यास करणार आहे, तरी तू मला तीर्थयात्रेला जाण्याची परवानगी दे असे आईला सांगितले. हे ऐकून अंबा भवानीला खूप वाईट वाटले. आपला मुलगा मोठा झाल्यावर आपला आधार बनून आपली सेवा करील असे कोणत्याही आईला वाटणारच. हे तिने मुलाजवळ बोलून दाखविले. तेव्हा नरहरी म्हणाला, आई तू वाईट वाटून घेऊ नकोस. तुला आणखीन 4 मुलगे होतील, ते तुझी सेवा करतील. परंतु त्या माऊलीचे समाधान होईना म्हणून नरहरीने आईच्या मस्तकावर हात ठेवला. त्यामुळे तिला पूर्वजन्मीचे स्मरण झाले. आपला मुलगा नरहरी हाच आपल्याला मिळालेल्या आशीर्वादाप्रमाणे श्रीपाद श्रीवल्लभ आहे हे असे स्पष्ट दिसले. तिचे आनंदाने हृदय भरून आले आणि नकळत तिचे हात जोडले गेले. तेव्हा बाल नरहरी तिला म्हणाले, आई मी सांगतो ते ऐक व त्याची गुप्तता राख. कुठेही वाच्यता करू नको. आम्ही यती संन्यासी आहोत, संसारापासून अलिप्त आहोत. मी सर्व तीर्थस्थानांत संचार करणार आहे, तरी मला अडवू नकोस. तेव्हा अंबाभवानी नरहरीला म्हणाली, धर्मशास्त्रात सांगितल्याप्रमाणे बालकाश्रम गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम व शेवटी संन्यासाश्रम स्वीकारावा असे आहे. आईचे वचन ऐकून त्यांनी तिला तत्त्वज्ञान सांगितले. श्री स्वामी समर्थ. श्री गुरूचरित्र अध्याय 11. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे अवतार झाले कैसी, विस्तारुणी या आम्हासी सांगा स्वामी कृपामूर्ती. सिद्ध म्हणे ऐक वत्सा, अवतार झाला श्रीपाद कैसा, पूर्वी वृत्तांत ऐकिला ऐसा, कथा सांगितली विप्रस्त्रियेची. शनी प्रदोषी सर्वेश्वरासी पूजित होती गुरुपदेशी, देहवासना असता तयेसी, पंचत्व पावली तयेवेळी. झाला जन्म पुढे तिसी, कारंजनगर उत्तरदेशी, वाजसनेय शाखेसी विप्रकुळी जन्मली. जातक वर्तले तियेसी, नाम अंबाभवानी ऐसी, आरोपिती स्नेहेसी माता पिता परियेसा. वर्धता माता पिता गृही, वाढली कन्या अतिस्नेही, विवाह करिता करीती महोत्साही, देती विप्रासी तेची ग्रामी. शिववृत्ती असे तो ब्राह्मण, नाम तया माधव जाण, त्यासी दिली कन्यादान अतिप्रीती करुनिया. तया माधव विप्रा घरी शुभाचारी होती नारी, वासना तिची पूर्वावरी ईश्वर पूजा करीत असे. पूजा करी ईश्वरासी, दंपती उभयवर्ग एक मानसी, प्रदोष समय अतिहर्षी करीती भक्ती पुरसर. मंदवारी त्रयोदशीसी पूजा करती अतिविशेषी, संवत्सरे झाली षोडशी, अंतर्वतनी झाली एका. मास तृतीय पंचमेसी उत्साह करती अनेक हर्षी, उत्तम डोहाळे होते तियेसी ब्रह्मज्ञान बोलतसे. ऐसे क्रमिता नवमासी प्रसूत झाली शुभदिवशी, पुत्र झाला म्हणून हर्षी निर्भर होती माता पिता. जन्म होताची तो बाळक, ओंकार शब्द म्हणतसे अलौकिक, पाहुणे झाले तटस्थ लोक अभिनव म्हणून तयेवेळी. जातकर्म करीतो ब्राह्मण, विप्रांसी देत दक्षिणादान, ज्योतिषी सांगती सुलक्षण, लग्न सत्वर पाहोनिया. सांगती ज्योतिषी त्या द्विजासी, मुहूर्त बरवा असे विशेषी, कुमर होईल कारुण्य ऋषी, गुरु होईल सकळिका. याचा अनुग्रह होईल जासी, तो वंद्य होईल विश्वासी, याचे वाक्य होईल प्रमाणेसी, चिंतामणी याचे चरण. अष्टही सिद्धी याचे दारी, ओळंगतील निरंतरी, नवनिधी याचे घरी, राहती ऐक द्विजोत्तमा. न होती यासी गृहिणी सूत, पूज्य होईल त्रिभुवनांत, याचे दर्शन मात्रे पतित, पुनीत होतील परियेसी. होईल या अवतारी पुरुष, आम्हा दिसतसे भरवसी, संदेह न धरावा मानसी, म्हणून करीती नमस्कार. सांगोनी गेले ब्राह्मण, माता पिता आनंदघन, दृष्टी लागेल म्हणून निंबलोन ओवाळीती. वार्ता फाकली नगरात, अभिनव देखिले म्हणत, उपजळा बाळ ओंकार जपत, आश्चर्य म्हणती सकळ जन. नगरलोक इष्टमित्र, पाहावया येती विचित्र, दृष्टी लागेल म्हणून मात्र, माता न दाखवी कमळासी. माया मोहे जनक जननी, बाळासी दृष्टी लागेल म्हणून, अंगारा लावी ती मंत्रोनी, रक्षा बांधिती कृष्णसुते. परमात्मा अवतारे, दृष्टी केवी संचारे, लौकिक धर्म चमत्कारे, माता पिता संरक्षिती. वर्तता येणे परी, दिवस 10 झाली यावरी, नामकरण संस्कारी, ठेविता झाला जनक द्विजोत्तम. शालग्राम देव म्हणत, जन्मनाम झाले प्रख्यात, नाम नरहरी ऐसे म्हणत, उच्चार केला धर्मकर्मे. ममत्व थोर बाळकावरी, प्रतिपाळ करी प्रीती करी, माता म्हणतसे एरी, न पुरे क्षीर बाळकासी.
पतीसी म्हणे तये वेळी, स्तनी दूध थोडे बाळा, एखादी मिळवी का अबला स्तनपान द्यावया, अथवा आणा अजा एक, आपुले स्तने न शमे भूक. ऐकोनी हासे बाळक, स्पर्श करी स्तनासी सव्य करे. स्तनीस्पर्श होतासी करा, 32 धारा वाहे क्षीर, वस्त्र भिजोनी विचित्र, वाहू लागी भूमीवरी. विस्मय करीती जनक जननी, प्रगट न करीती गौप्यगुणी, नमन करीती बाळका चरणी, माता होय खेळविती. पाळण्या घालुनी बाळकासी, पर्यंत गाई अतिहर्षी, न राहे बाळक पाळणेसी, सदा खेळे महिवरी. वर्धता बाळ येणे परी, माता पिता नमस्कारी, वर्धता झाला संवत्सरी, न बोले बाळ कवनासवे. माता बोलवी कुमरासी, बोले शब्द ओंकारेसी. चिंता करीतसे मानसी, मुके होईल म्हणून. पुसती जाण ज्योतिषाची, बोलन काय यासी, उपाय असेल यास विशेषी, म्हणून पुसे वेळोवेळी. सांगती जन जाण ज्योतिषी, आराधावे कुलदेवतासी, अर्कवारी अश्वत्थ पर्णेसी, अन्न घालावे तिन्ही वेळा. एक म्हणती होईल मुके, यासी शिकवावे बरव्या विवेके, बाळ बोल बोलू शके, म्हणून सांगती विनोदे. हासुनी ओंकार उच्चारी बाळ, आणि नेने बोल केवळ, विस्मय करिताती लोक सकळ, ओंकार शब्द ऐकून. एक म्हणती नवल झाले, सर्व ज्ञान असे भले, श्रवणी ऐकता बोल सकळ, जाणूनी न बोले कवण्या गुणे. काही केलिया न बोले सुता, चिंता करीती माता पिता, पुत्रासी झाली वर्षे साता, मुका झाला दैवयोगे. सातवे वर्षी कुमरासी, योग्य झाला मुंजीसी, पुसतासी समस्त ब्राह्मणांसी, केवी म्हणावे म्हणूनिया करावे म्हणूनिया. विप्र म्हणती तयावेळी, संस्कारावे ब्राह्मणकुळा, उपनयना वेगळा, अष्टवरुषे होऊ नये. माता पिता चिंता करीती, उपदेशावे कवणे रीती, मुका असे हा निश्चिती, कैसे दैव झाले आम्हा. कैसे देव आपुले, ईश्वर गौरी आराधिले, त्रयोदशी शिवासी पूजिले, वाया झाले म्हणतसे. ऐसे नाना परी देखा, जननी करी महादुःखा, जवळी जवळी येऊनी बाळक, संबोखित मातेसी. घरात जाऊनी तयेवेळी, घेऊनी आला लोखंड सबळा, हाती धरताची निर्मळा, झाले सुवर्ण 52 कशी. आणोनी देतसे मातेसी, विस्मय करी बहुवसी, बोलावनी या पतीसी, दाविती झाली तयेवेळी. गौप्य करती तये वेळा, मंदिरात नेले तया बाळा, पाहती त्याची बाळलीला, आणिक लोह हाती देती. अमृतदृष्टी पाहता स्वामी, समृद्धी झाली सर्व हेमी, विश्वास धरिती मनोधर्मी, होईल पुरुष कारणिक. मग पुत्रा ते आलिंगोनी, विनविताती जनक जननी, तू तारका शिरोमणी, कारणिक पुरुष कुळदीपका. तुझेनी सर्वस्व लाधले, बोलता आम्ही नाही ऐकले, अज्ञान मायेने वेष्टिले, मुके ऐसे म्हणो तुझ. आमुचे मनीची वासना, तुवा पुरवावी नंदना, तुझे बोबडे बोल आपणा, ऐकवावे पुत्रराया. हास्यवदन तये वेळा, यज्ञोपवीत दावी गळा, कटी दाखवी मौंजी मेखला, म्हणून दाखवी मातेसी. संज्ञा करुणी मातेसी, दावी बाळ संतोषी, मौजी बांधताची आपणासी, येईल म्हणे बोल सकळ. माता पिता संतोषिती, विद्वान ज्योतिषी पाचारिती व्रतबंध मुहूर्तपाती सर्व आयती करीती झाले. केली आयाती बहुतापरी रत्नखचित अलंकारी मायामोहे प्रतिकारी समारंभ करिताती. चतुर्वेदी ब्राह्मण येती शाखापरत्वे वेद पडती इष्ट सोयरे दाईजगाती समस्त आले तया भावना. नाना परीचे शृंगार उभारिले मंडप अपार आनंद करीतसे द्विजवर अपार द्रव्य वेचितसे. नगरलोक विस्मय करीती मूकपुत्रासी एवढी आयती द्विजा लागली असे भ्रांती वृथा करीतो द्रव्य आपुले. इतुके वेचुनी पुत्रांसी व्रतबंध करील पर्येसी गायत्री केवी उपदेशी करील आचार कवने परी. एक म्हणती हो का भले भलते मिष्टान्न आम्हासी मिळते देकार म्हणतील हिरण्य वस्त्रे चाड नाही त्याच्या मंत्रा. ऐसे नाना परीचे लोक विचार करती अनेक माता पिते अत्यंत सुख देवदेवक करिताती. चोल कर्म येरे दिवसी भोजन चौल म्हणीसी पुनरपी अभ्यंग करुणी हर्षी यज्ञोपवीत धारण केले. मंत्रपूर्वक यज्ञोपवीत धारण करीती समस्त सहभोजन करावा या गृहात घेऊन गेली माता. भोजन करिता मातेसवे निरोप घेतो एका भावे मौजी बंधन करावे म्हणून आला पित्याजवळी. विधियुक्त मौजी देखा बंधन केले त्या बाळका सुमुहूर्त आला तत्काळिका मंत्रोपदेश करिता झाला. गायत्री मंत्र अनुक्रमेसी उपदेश देता परियेसी बाळ उच्चारी मनोमनेसी व्यक्त न बोले कोणापुढे. गायत्री मंत्र कुमरासी होता भिक्षा घेऊन आली माता वस्त्रभूषणे रत्नखचिता देती झाली तयावेळी. पहिली भिक्षा घेऊन करी आशीर्वाचन देती नारी बाळ ऋग्वेद म्हणून उच्चारी आचारधर्मे वर्तत असे. दुसरी भिक्षा देता माता उच्चार केला यजुर्वेदा ईश्वेत्वा लोक समस्त तटस्था माथा तुकिती तये वेळी. तिसरी भिक्षा देता माता सामवेद पडे आता अग्न आयाही गायन करीत तिन्ही वेद म्हणतसे. सभा समस्त विस्मय करी पिता हर्ष निर्भरी मुखे बोले वेदचारी म्हणती होईल कारणिक. याते म्हणो नये नर होईल देवाचा अवतार म्हणून करती नमस्कार जगद्गुरु म्हणून या. इतुक्यावरी तो बाळक मातेसी म्हणतसे ऐक तुआ उपदेश केला एक भिक्षा माग म्हणून नवेची बोल तुझी मिथ्या निर्धार माझा माझिया चित्ता झाला माझिया चित्ता निरोप द्यावा आम्हा त्वरिता जाऊन तीर्थे आचरावया. आम्हा आचार ब्रह्मचारी भिक्षा करावी घरोघरी वेदाभ्यास मनोहरी करणे असे परियसा. ऐकुणी पुत्राचे वचन दुःखे दाटली अतिगहन उदके भरली लोचनी करणे असे परियसा. ऐका लोचनी आली मूर्छा तयेवेळी निर्जीव होऊनी क्षणैक करीती झाली महाशोक पुत्र माझा तू रक्षक म्हणून केली आशा बहु. आमुते रक्षसी म्हणून होती आशा बहुमनी न बोलसी आम्हा सवे याची गुणी मुके म्हणवीसी आपणासी. न ऐकू कधी तुझे बोल आता ऐकता संतोष होईल ईश्वरपूजा झाली फळ म्हणून विश्वास केला आम्ही. ऐसे नाना परी देखा पुत्रासी म्हणे ती बाळिका आलिंगोनी कुमारिका कृपा भाकी तयेवेळी. ऐकोनी मातेचे वचन बाळक सांगे ब्रह्मज्ञान नको दुःखवू अंतकरण आम्हा कारणे माते असे. तू ते आणखी चार पुत्रचारी होतील माते निर्धारी तुझी सेवा परोपरी करीती मनोभावे. तू आधारिला शंकरण जन्मांतरी पूर्वापार म्हणून मस्तकी ठेविती कर मग झाले जाती स्मरण.
पूर्वजन्मीचा वृत्तांत स्मरता झाली विस्मित. श्रीपाद श्रीवल्लभ स्वरूपता दिसतसे तो बाळक. देखोनी माता तये वेळी नमन केले चरणकमळा. श्रीपाद उठवूनी अवलीळा सांगती गोप्य अवधारी. ऐक माते ज्ञानवंती हा बोल करी वो गुप्ती. आम्ही संन्यासी असो यती अलिप्त असो संसारी. याची कारणे आम्ही आता हिंडू समस्त तीर्था. कारण असे पुढे बहुता म्हणून निरोप मागते. येणेपरी जननी येसी गुरुमूर्ती सांगे विनयसी. पुनरपि विनवी पुत्रासी ऐका श्रोते एकचित्ते. पुत्रासी विनवी तये वेळी माते सोडून तुम्ही जरी जाल आणिक कधी न देखो बाळ केवी वाचू पुत्रराया. धाकुटपणी तुम्ही तापस धर्मी कवन आहे हर्ष. धर्मशास्त्री ख्याती सुरस आश्रमचारी आचरावे. ब्रह्मचर्य वर्ष 12 त्यावरी गृहस्थाश्रम बरा. मुख्य असे वानप्रस्थ तदनंतरा घडती पुण्ये अपरंपार. मुख्य आश्रम असे गृहस्थ आचरता होय अतिसमर्थ. मग संन्यास घ्यावा मुख्यार्थ धर्मशास्त्र येणेपरी. ब्रह्मचार्य मार्ग ऐका पठन करावे वेदादिका. विवाह होता गृहस्थनिका पुत्रादिक लाधावे. यज्ञादिक कर्म साधोनिया तदनंतर संन्यास करणे ज्ञाना येणे विधी आचरोनिया. अग्राह्य संन्यासी बाळपणी समस्त इंद्रिये संतुष्ट व्हावी मनीची वासना पुरवावी. तदनंतर तपावी जावे संन्यास घेता मुख्य असे. ऐकोनी मातेचे वचन श्रीगुरु सांगती तत्वज्ञान. ऐक नामधारका सुमने म्हणून सांगे सिद्धमुनी. गंगाधराचा नंदन विनवितसे नमुन ते परिसा श्रोते जन. श्री गुरुचरित्र विस्तार. पुढे वर्तले अपूर्व एका सिद्ध नांग सांगे नामधारका. महाराष्ट्र भाषे करुणी टीका सांगतसे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री गुरु नरहरी बाळ चरित्र लीला वर्णनम एक नाम एकादशोध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.